दर्यापूर शहरातील मुख्य रस्त्याचे बांधकाम नुकतेच सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने करण्यात आलेले आहे व या मुख्य रस्त्यावर रस्त्याच्या मध्यभागी डिवायडर लावण्यात आलेले आहेत. परंतु डिवायडर लावताना सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने नियम व अटीचे पालन न केल्याने शहरातील विविध मार्गावर अपघात होत आहेत. याचे कारण असे की दर्यापूर शहरातील अंजनगाव रोड असो, मूर्तिजापूर रोड असो किंवा अमरावती रोड या ठिकाणी मुख्य रस्त्याच्या मध्यभागी डिवायडर लावण्यात आलेले आहेत. परंतु त्या डिवायडरला कुठलीही सुरक्षा निशाणी, सोलर लाईट नसल्याने वाहन चालक हे सरळ त्या डिवायडरला जाऊन धडकत आहेत. शहरातील अमरावती रोडवर आठ दिवसापूर्वी एक मोटरसायकल चालक हा दर्यापूर शहरात येत असताना सेंटर पॉईंट हॉटेलजवळ रस्त्याच्या मध्यभागी असलेले डिवायडर वाहन चालकाला न दिसल्याने भीषण अपघात झाला होता व यात तो वाहन चालक गंभीररित्या जखमी सुद्धा झालेला होता व आज पुन्हा तीच घटना अंजनगाव रोडवर सुद्धा घडलेली आहे. दर्यापूरकडून अंजनगावकडे काल मध्यरात्री एक ट्रक हा जात असताना लोणकर विद्यालयासमोर बांधकाम विभागाच्या वतीने नुकतेच रस्त्याच्या मध्यभागी डिवायडर लावण्यात आलेले आहे. परंतु त्या ठिकाणी सुद्धा वाहन चालकांना दिसणार अशी कुठलीही निशाणी नसल्यामुळे सदर ट्रक हा डिवायडरला जाऊन धडकला. सुदैवाने यात कुठलीही जीवितहानी झालेली नाही, परंतु ट्रक मालकाचे मात्र मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाने या बाबीकडे गंभीररित्या लक्ष द्यावे व शहरातील ज्या ज्या ठिकाणी मुख्य रस्त्याच्या मध्यभागी अशा प्रकारे डिवायडर लावण्यात आलेले आहेत त्या ठिकाणी सुरक्षा निशाणे लावून अपघात टाळावे अशी मागणी आता दर्यापूरवासियांनी केलेली आहे. त्यामुळे आता सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी या गंभीर बाबीकडे लक्ष देणार का हे पाहणे योग्य ठरणार आहे. किरण होले, Janvikas न्यूज, दर्यापूर. अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या जनविकास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.